नमस्कार मंडळी, आजचा हा आपला पॉडकास्ट 15वा, जागतिक महिला दिन. 8 मार्च जागतिक महिला दिन. आज व्हॉट्सॲपवरती एक अनाहूत मेसेज आला, लेख आला, ज्याचं शीर्षक होतं जागतिक महिला दिन. तो मी तुमच्या पुढे सादर करतोय. आणि हो, ऐकताय ना? अहो ऐकायलाच पाहिजे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 8 मार्च रोजी महिला दिन साजरा केला जात आहे. हा दिवस साजरा करण्यामागील उद्देश म्हणजे समाजात महिलांबद्दल आदर भावना निर्माण करणे आणि त्यांना इतरांप्रमाणे समान अधिकार देणे हा होय. जगभरात महिला दिन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तसेच या दिवशी विविध कार्यालय, विविध महाविद्यालये, शाळा इत्यादींमधून आणि संस्थांमधून प्रश्नमंजुषांच्या स्पर्धा, भाषण, लेखन, भाषण स्पर्धा आणि इतर रंगीत संगीत कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी आपण महिलांच्या सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक कामगिरीचे स्मरण करतो आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असतो. आजचा दिवस महिलांच्या शक्ती, संघर्ष आणि यशाला समर्पित आहे. 2025च्या महिला दिनाची थीम आहे ॲक्सेलरेट ॲक्शन. तुम्ही पाहिले असेलच की महिलांनी विज्ञान, क्रीडा किंवा तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. पण तरीही समाजात महिलांबाबत अनेक आव्हाने आहेत. म्हणून आपण एकत्रितपणे महिलांना समान संधी, आदर आणि सुरक्षा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर या महिला दिनी आपण सर्वजण प्रतिज्ञा करूयात की आपण महिलांच्या हक्कांचे संरक्षण करून आणि समान समाज निर्माण करू. हा दिवस महिलांच्या कामगिरीला आणि त्यांच्या हक्कांच्या संरक्षणाला समर्पित आहे. आजच्या महिला प्रत्येक क्षेत्रात प्रगती तर करत आहेतच, परंतु आपल्याला हेही देखील मान्य करावे लागेल की त्यांना अजूनही अडचणींना तोंड द्यावे लागते. यावर्षी 2025च्या महिला दिनाची थीम आहे ॲक्सेलरेट ॲक्शन, ज्याचा अर्थ जलद काम करणे असा देखील होतो. हे आपल्या महिलांच्या समानता आणि स्वातंत्र्यासाठी अधिक वेगाने काम करण्याची प्रेरणा देते. केवळ एक सक्षम महिलाच तिचे कुटुंब आणि एक मजबूत समाज निर्माण करू शकते. म्हणूनच या महिला दिनी आपण महिलांना शिक्षण, रोजगार आणि स्वावलंबनासाठी अधिक संधी उपलब्ध करून देऊ आणि प्रत्येक पावलांवर त्यांच्यासोबत उभे राहू अशी प्रतिज्ञा करूयात.
आज 8 मार्च हा दिवस फक्त एक तारीख नाही, तर ती एक चळवळ आहे, एक विचार आहे, समाजाला एक नवीन दिशा देणाऱ्या महिलांना समर्पित आहे. जर आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन, महिला सक्षमीकरणाबद्दल बोललो तर महिलांना प्रथम त्यांच्या हक्कांसाठी लढावे लागेल, जेणेकरून त्या जगासाठी लढण्यासाठी सक्षम बनू शकतील. पुन्हा एकदा सांगतो, या वर्षीची थीम आहे ॲक्सलरेट ॲक्शन, जी आपल्याला आठवण करून देते की आपण आत्ताच कारवाई केली नाही तर समानतेकडे जाणारी शर्यत जास्त लांबेल. महिला सक्षमीकरण ही केवळ एक घोषणा नाही, तर एक जबाबदारी आहे. जेव्हा आपण आपल्या मुलींना पुढे जाण्याची संधी देऊ, जेव्हा आपण महिलांना निर्णय घेण्याचे अधिकार देऊ, तेव्हा खरी समानता येईल. आज आपण सर्वजण प्रतिज्ञा करूयात की आपण महिलांना पाठिंबा देऊ, त्यांच्या हक्कांचे रक्षण करू आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रेरित नक्कीच करू. एक यावा असा दिन न राहो महिला दिन, रोज असावा महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आजचा पॉडकास्ट कसा वाटला मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.